नमस्कार, Recipe Time With Janhavi मध्ये सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत Palak Paratha. करायला सोपा, दिसायला सुंदर, हिरवागार आणि पौष्टिक असा हा Palak Paratha करण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. एक पालकाची जुडी, अंदाजे 150 ग्रॅम Palak, 0.75 कप कोथिंबीर, 2 उकडवून सोलून घेतलेले बटाटे, धनेपूड अर्धा टीस्पून, गरम मसाला अर्धा टीस्पून, ओवा पाव टीस्पून, 2 टीस्पून चवी किंवा चवीनुसार मीठ, जिरंपूड 1 टीस्पून, तीळ अर्धा टीस्पून, 8 ते 10 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, गव्हाचं पीठ लागेल तसं, 2 टेबलस्पून बेसन, पराठा भाजण्यासाठी तसंच पीठ मळण्यासाठी आवश्यकतेनुसार तेल. Palak व्यवस्थित निवडून घेतलेला आहे. पालकाची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मावेल तशी पालकाची पानं आणि आल्याचे तुकडे, लसूण, मिरच्या आणि कोथिंबीर असं सगळं एकत्र करून पालकाची प्युरी करून घ्यायची आहे. इथे पालकाची प्युरी करण्यासाठी आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहोत. पालकाची पानं धुवून घेतलेली आहेत, त्याला जेवढं पाणी आहे किंवा ओलसरपणा आहे त्यातच ही प्युरी करायची आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी पालकाची पानं आणि अन्य साहित्य घालून प्युरी करून घेतलेली आहे. सगळ्या पालकाच्या पानांची प्युरी तयार झालेली आहे. ती एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. मिक्सरचं भांडं स्वच्छ करण्यापुरतं यामध्ये पाणी घातलंय. अंदाजे पाववाटीपेक्षा सुद्धा कमी पाणी लागलेलं आहे. यानंतर या प्युरीमध्ये आता मी उकडवून सोलून घेतलेल्या 2 बटाट्यांचा किस घालतेय. हे बटाटे मी इथे किसून घातलेत, तुम्ही मॅशरने मॅश करूनही घालू शकता. यानंतर यामध्ये मी घातलंय मीठ, जिरापूड, धनेपूड, गरम मसाला, तीळ आणि ओवा. ओवा तळहातावर थोडासा रगडून घालायचा आहे, म्हणजे याचा स्वाद चांगला लागतो. आता हे सगळं हाताने व्यवस्थित मिसळून घेऊया. यानंतर घातलंय बेसन. आता यामध्ये मावेल तसं थोडं थोडं करून गव्हाचं पीठ घालून आपल्याला पराठ्यासाठी गोळा मळून घ्यायचा आहे. मी जसं मगाशी सांगितलं तसं यामध्ये मी वेगळं पाणी वापरलेलं नाहीये. प्युरी जी आहे त्याच्या ओलाव्यामध्येच जेवढं मावेल तेवढं पीठ घालून आपल्याला याचा मौसूत असा गोळा मळून घ्यायचा आहे. इथे मला 3 कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे.
आता थोडंसं तेल घालून हा गोळा छान गुळगुळीत करून घेऊया. पालक पराठ्यासाठी गोळा मळून तयार आहे. 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. एकीकडे इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. पराठ्याचा गोळा पुन्हा एकदा हाताने एकसारखा करून घेतलाय. आता माझ्या मुठीत मावेल एवढा गोळा मी यामधून काढून घेतलाय. याला छान गोलाकार देऊन चपटं करून घ्यायचंय. कोरड्या गव्हाच्या पिठात हा गोळा घोळवून याचा मी आता गोलसर पराठा लाटून घेतेय. नेहमीच्या पोळीपेक्षा किंचित जाडसर असा मी इथे पराठा लाटून घेतलेला आहे. खूप जाड किंवा खूप पातळ असा हा पराठा मी ठेवलेला नाहीये. तव्यावरती तेल घालून घेतलंय आणि आता लाटलेला पराठा यावर घालूया. पराठा तव्यावर घातल्यावर लो टू मीडियम फ्लेमवरती हा पराठा आपल्याला दोन्ही बाजूनी खमंग भाजून घ्यायचा आहे. पराठ्याच्या वरच्या बाजूला मी थोडंसं तेल लावून घेतेय. मी इथे मध्यम आकाराचा पराठा लाटून घेतलाय. तुम्ही तुम्हाला आवडेल तसा पराठ्याचा आकार लहान किंवा मोठा ठेवू शकता. तसंच पराठ्याचा जाडपणा सुद्धा तुम्ही तुम्हाला आवडेल तसा ठेवू शकता. पराठ्याच्या वरच्या भागावर थोडेसे फुगवटे आणि उंचवटे आलेले दिसले की पराठा उलटवून घ्यायचा. तव्याकडे जी बाजू होती ती बाजू छान भाजून झालेली आहे. आता त्यावर मी थोडंसं पुन्हा तेल घातलंय. दुसऱ्या बाजूनेही आपण पराठा छान भाजून घेऊया. इथे तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा तुपाचाही वापर करू शकता. आपला पहिला Palak Paratha तयार आहे. आता अशाच पद्धतीने मी दुसरा पराठा करून घेते. हे पराठे करायला एकदम सोपे आहेत, पटकन होतात. पालकाचा नैसर्गिक हिरवा रंग यामध्ये असल्यामुळे हे पराठे दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतात आणि Palak हा पौष्टिक असल्यामुळे अर्थातच हे आरोग्यासाठी पौष्टिकही आहेत. लहान मुलांसाठी करत असाल तर यामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्यांऐवजी लाल तिखटाचा वापर करू शकता. सगळे पराठे मी इथे करून घेते. व्हिडिओमध्ये दिलेल्या साहित्याचं जे प्रमाण आहे त्या प्रमाणात जर तुम्ही साहित्य घेतलं तर यामध्ये अंदाजे 12 ते 15 मीडियम साईजचे मध्यम आकाराचे पराठे तयार होतात.
तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझं चॅनल प्रथमच पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओखाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेचच येतील. आपले सगळे पराठे करून झालेले आहेत. माझे इथे 12 पराठे तयार झालेले आहेत. गरमागरम पालक पराठे तुम्ही कोणत्याही सॉससोबत, चटणीसोबत किंवा दह्यासोबत सर्व करू शकता. पालक पराठे तयार आहेत. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.